नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या होतील तितक्या सेवा उपासना आपल्याला करायची असते. तर भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत म्हणजे जो पंधरा दिवसांचा कालावधी असतो, तर या कालावधीलाच पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा असे देखील म्हटले जाते. तर हा पंधरा दिवसांचा कालावधी आपल्या पितरांसाठी असतो आणि या पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी होतील तितके आपल्याला सेवा आणि त्यांची उपासना करायची असते. यामुळे आपल्याला त्यांचा भरभरून आशीर्वादही मिळेल. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पितृदोषाची लक्षणे कोणती आणि या गोष्टी घडल्या समजा तर घराला पितृदोष आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या अनेक उपासना आणि सेवा आपल्याला करायच्या असतात. त्यासोबतच दानधर्मही करावे लागतात. तर या सर्व गोष्टी आपण केल्या तर आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते. तर आपल्या पितरांसाठी आपल्याला होतील तितक्या सेवा या पितृपक्षामध्ये करायच्या असतात. तर बघा, फक्त सासू सासऱ्यांचाच दोष आपल्याला लागत नाही, तर समजा तुमचा गर्भपात झाला आहे तर तोही पितृदोष तुम्हाला लागतो. बाळ जन्माला येऊन गेलं तर बाळ जन्माला आल्यानंतर गेलं तर तेही दोष लागतो आणि त्यामुळेच पितृपक्षामध्ये पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी करणे खूप गरजेचं आहे. तर हा पितृदोष म्हणजे पितृदोष म्हणजे काय? तर बघा, पितृदोष म्हणजे पितरांचे लागलेले दोष. मनुष्य जन्माला येतो तर तो आपला जन्म हा ऋण फेडण्यासाठी झालेला असतो. तर त्यातलाच एक ऋण म्हणजेच पितृऋण आणि तो फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. तर हे दोष वाईट नसतात. तर बघा, या पंधरा दिवस आपले पितर हे पृथ्वीवर आलेले असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी, आपलं काय चांगलं चाललंय तर ते बघण्यासाठी म्हणून बघण्यासाठी ते आलेले असतात आणि म्हणूनच या पंधरा दिवसामध्ये त्यांची सेवा उपासना आपल्याला करायची आहे. तर सर्वांनाच ती करावी लागते. पितरांची थोडी जरी सेवा आपण केली तरीही ते आपल्यावर प्रसन्न लवकर होतात आणि भरभरून आशीर्वादही त्यांचा आपल्याला मिळतो. त्यांची सेवा करणं तुमचं कर्तव्य आहे. तर तुम्हाला पितृदोष आहे का, तर हे कसं ओळखायचं? तर पितृदोष का लागतो? तर बघा, एखाद्याचा अपघाती मृत्यू झाला आणि त्याचे स्वप्न खूप मोठे होते आणि ते राहून गेले आणि त्याआधीच त्याचा मृत्यू झाला, तेव्हा त्याची आत्मा ही भरकटत असते आणि माझं स्वप्न पूर्ण झालं नाही आणि ते तुमच्या स्वरूपात करू पाहता आणि कुठे ना कुठे त्यांचा आत्मा तृप्त नाही झाला म्हणून ते दोष तुम्हाला लागतात.
तर त्यामुळे या श्राद्ध पक्षामध्ये पिंड पिंडदान करणे, त्यासोबतच नारायण नागबली, कालसर्प दोष त्याची शांती किंवा एखादा दोष लागला असेल तर त्यांची शा त्याची शांती करणे या सर्व विधी केल्या जातात या पितृपक्षामध्ये. तर तुम्हाला पितृदोष आहे का हे कसे ओळखावे? तर बघा, उत्तम नोकरी नोकरी आहे, शिक्षण आहे, सर्व चांगलं असूनही लग्न जमत नाही, पत्रिकेमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष नाही. त्यानंतर संतती समस्या, सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे, खूप वर्ष झाले लग्नाला तरीही गर्भधारणा होत नाही, म्हणजेच प प्रचंड पितृदोष आहे, त्यामुळे या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर असं असेल तरीही तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे असे समजावे. त्यासोबतच वारंवार गर्भपात होणे हाही पितृदोष असण्याचं कारण आहे. तसेच बाळ जन्माला आल्यानंतर तो टिकत नाही. यासोबतच मुलाचं आणि बापाचं जमत नाही किंवा आई वडील आणि मुलाचं जमत नाही असं असेल तरीही पितृदोष आहे. घरामध्ये वारंवार भांडणं, कलह होत असतात. त्यासोबतच अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरामध्ये जास्तीत जास्त भांडणे, वादविवाद होतात किंवा नोकरी न लागणे, व्यवस्थित शिक्षण असूनही नोकरी लागत नाही, घरामध्ये वारंवार आर्थिक अडचणी येतात, नवरा कधीच काहीच काम करत नाही. तर या गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील तर तुम्हाला प्रखर पितृदोष आहे असे समजावे. किंवा वारंवार अपघात होणे, वारंवार एखादं पडणे, एखादी गोष्ट वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये होणे, मुलगा प्रचंड व्यसनी आहे, तर या गोष्टी असतील तर तो पितृदोषामुळे या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये घडत असतात. तर आपल्या पितृंच्या सेवा आणि उपासना आपण कराव्या, काही उपाय करणे, या पितृपंधरवाड्यामध्ये काही दानधर्म करणे. आयुष्यामध्ये कितीतरी गोष्टी या पितृदोषामुळे रखडलेल्या असतात आणि त्यामुळेच या पितृदोषामुळे पितृदो पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या सेवा आणि उपासना करणे खूप गरजेचे आहे. या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी काही गोष्टी करणे खूप गरजेचं आहे, त्यांच्या सेवा करणे गरजेचे आहे. तर या पंधरा दिवसामध्ये ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच आलेले असतात आणि त्यामुळेच या पंधरा दिवसामध्ये आपल्याला त्यांच्या सेवा, दानधर्म, उपासना करणे खूप गरजेचं आहे.